नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या aarambh Edu Tech या यूट्यूब चॅनलवर. पहा, या ठिकाणी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला या ठिकाणी संधी मिळणार आहे पोलीस भरतीच्या पूर्व प्रशिक्षणाची. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन तुम्हाला स्कॉलरशिप सुद्धा त्यामध्ये देणार आहे. तुमचं प्रशिक्षण संपूर्ण मोफत असणार आहे, त्यासोबतच तुम्हाला स्कॉलरशिप देखील त्यामध्ये मिळणार आहे. या ठिकाणी पहा, तुम्ही पाहू शकता barti, sarthi, MAHAJYOTI तसेच arti आणि या सर्व शासनाच्या ज्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांमार्फत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. तर पहा, शैक्षणिक पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अर्ज करण्याची पद्धती काय आहे, परीक्षा कशी होणार आहे आणि सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या मित्रांबरोबर देखील व्हिडिओ शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी माहिती सांगतो. पहा, महाराष्ट्र शासनामार्फत पहा या संस्थांमार्फत तुम्हाला स्कॉलरशिप तसेच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पूर्व तयारी, पूर्व प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाते. त्या अगोदर पहा, बार्टी म्हणजेच Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute आहे, ज्यामध्ये एस सीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी दिली जाते. त्याचबरोबर टी आर टी आय आहे, ज्यामध्ये एस टीच्या विद्यार्थ्यांना पूर्व प्रशिक्षणाची संधी या ठिकाणी दिली जाते आणि त्यामार्फत सर्व विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देखील दिली जाते. त्याचबरोबर arti देखील आहे, जी मातंग समाज त्याचबरोबर इतर एस सी समाजातील जे वर्ग आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना arti मार्फत या ठिकाणी स्कॉलरशिप ही दिली जाते. त्याचबरोबर sarthi आहे, ज्यामध्ये open, S E B C, E W S या सर्व विद्यार्थ्यांना sarthi मार्फत पूर्व प्रशिक्षण आणि स्कॉलरशिप या ठिकाणी दिली जाते. आणि त्यानंतर आहे MAHAJYOTI, ज्यामध्ये O B C, V J N T आणि एस बी सीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आणि स्पर्धा परीक्षांच्या पूर्व प्रशिक्षणाची संपूर्ण तयारी या ठिकाणी MAHAJYOTI मार्फत केली जाते. तर पहा मित्रांनो, या संपूर्ण स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी, पूर्व प्रशिक्षण देण्यासाठी तुम्हाला या सर्व संस्था ज्या आहेत मदत करीत आहेत. म्हणजेच शासन या सर्व संस्थांमार्फत तुम्हाला मदत ही करत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये पहा मित्रांनो, आपण महाराष्ट्र शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या या सर्व स्पर्धा परीक्षांच्या तयारीच्या सर्व प्रशिक्षणापैकी आपण पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी आलेल्या बार्टीमार्फत आलेल्या जाहिराती आपण या ठिकाणी जाहिरातीबद्दल आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता barti arti मार्फत आपल्याला या ठिकाणी ही जाहिरात आपल्याला पाहायला मिळते, जे की पोलीस भरतीच्या पूर्व प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांच्याकडून अर्ज मागविण्यासाठी आपल्याला जाहिरात आलेली पाहायला मिळते. काय आहे संपूर्ण जाहिरात, आपण या ठिकाणी संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण ऑफिशियल जी आर आहे. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या मार्फत ही जाहिरात आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर जर तुम्हाला ही जाहिरात हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण जाहिरात पाठवलेली आहे. त्याचप्रकारे तुम्ही बार्टीच्या barti dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यांच्या वेबसाईटवर जाऊन देखील तुम्हाला ही जाहिरात पाहायला मिळू शकते. या ठिकाणी पहा, बार्टी व arti या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता पोलीस व सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जे की अनिवासी असणार आहे, याकरिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्याबाबत हे पत्र आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. या ठिकाणी पहा, बार्टी व arti या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासासाठी विविध प्रकल्प योजना या राबविल्या जातात. तसेच सदर संस्थांच्या लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरिता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम हे राबवले जात असतात. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र शासनामार्फत सर्वंकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार पहा, बार्टी संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस सैन्य स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना हा कार्यक्रम अनिवासी स्वरूपात असणार आहे. या योजनेकरिता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात येत आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण या ठिकाणी पूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. बार्टीची ऑफिशियल जाहिरात आहे, त्यामार्फत आपल्याला पोलीस भरतीच्या पूर्व प्रशिक्षणासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून अर्ज हे मागवण्यात येत आहेत.
त्याचबरोबर पहा, पुढील माहिती त्यांनी अशी दिलेली आहे की सदर योजनेचा सविस्तर तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे इत्यादी बाबतच्या आर्थिक अधिक माहितीसाठी या कार्यालयाचे अधिकृत संकेतस्थळ barti dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी माहिती तुम्हाला उपलब्ध असणार आहे. तसेच ऑनलाईन स्वरूपातील अर्ज देखील आपल्याला त्यांच्या वेबसाईटवर करायचा आहे. आणि त्याचबरोबर सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच common entrance test C E टीद्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला जर निवड व्हायची असेल तर तुम्हाला सी ई टी एक्झाम ही द्यावी लागणार आहे आणि त्यानुसार तुमची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण व सी ई टीमधील प्राप्त गुणांनुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार हे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम संनियंत्रण व अंमलबजावणी समिती यांच्याकडे राहतील. या ठिकाणी पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. तुम्हाला जर पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज करायचा असेल तर बार्टी यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करावा लागेल आणि संपूर्ण माहिती तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर दिलेली आहे. परंतु काय डॉक्युमेंट्स लागतात, काय पात्रता आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येईल. पहा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणत्या टप्प्यांचा सामना करावा लागणार आहे आणि त्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत, ही सगळी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, सर्वात प्रथम तर तुमची शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं शिक्षण किती झालेलं असायला पाहिजे, तर तुमचं बारावी पास एवढं शिक्षण असायला पाहिजे मित्रांनो. बारावी पास म्हणजेच एच एस सी तुम्ही पास असायला पाहिजे, तरच तुम्हाला या परीक्षेसाठी म्हणजेच सी ई टी एक्झामसाठी अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम तुम्ही बारावी पास असाल तरच तुम्हाला हा फॉर्म जो आहे तो भरता येणार आहे. फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला C E T C E T ही एक्झाम द्यावा लागणार आहे. कॉमन एंट्रन्स टेस्ट तुम्ही दिल्यानंतर जेव्हा रिझल्ट लागेल, रिझल्ट आल्यानंतर मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम डॉक्युमेंट्स लागणार आहे तो म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन केलेला फॉर्म, जो तुम्ही ॲप्लिकेशन करणार आहात तो ॲप्लिकेशन फॉर्म त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर तुमचं दहावीचं मार्कशीट, त्याचबरोबर तुमचं बारावीचं मार्कशीट, आणि तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा पुढील जे शिक्षण असेल त्या सर्व शिक्षणाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमची टी सी म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेट हे द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या जातीतून किंवा ज्या कास्टमधून बिलॉंग करता ते तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी द्यावं लागणार आहे. तसेच त्यानंतर तुमचं महत्त्वाचं सर्टिफिकेट म्हणजे इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला द्यावं लागणार आहे. ही संपूर्ण माहिती पहा आपण आपल्या चॅनलवर देत आहोत. ही संपूर्ण माहिती आपण मागील जी आरनुसार देत आहोत, कारण बार्टीला जी पात्रता लागते आणि barti जे डॉक्युमेंट्स मागते त्यानुसार आपण ही सर्व डॉक्युमेंट्स लिस्ट तुम्हाला सांगत आहोत. तरीही जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तसेच यानंतर येणाऱ्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतील, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. त्यानंतर पहा पुढचं महत्त्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्हाला लागणार आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असलेला प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल. डोमासाईल हे तुम्हाला अतिशय महत्त्व असणार आहे मित्रांनो, त्याशिवाय तुम्हाला फॉर्म देखील भरता येऊ शकणार नाही. त्यानंतर पहा इन्कम सर्टिफिकेट असेल, रहिवासी असेल, कास्ट असेल, त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहे non creamy layer. Non creamy layer हे प्रमाणपत्र देखील तुम्हाला लाग-, लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. कास्ट व्हॅलिडिटी सर्वच विद्यार्थ्यांना लागणार आहे असं नाही, परंतु प्रत्येक कास्टनुसार हे तुम्हाला लागू शकणार आहे. असे सर्व डॉक्युमेंट्स मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आत्तापासूनच तयार ठेवायचे आहेत. हे डॉक्युमेंट्स असल्याशिवाय मित्रांनो तुमचा प्रवेश देखील राहू शकतो, त्यामुळे संपूर्ण डॉक्युमेंट्स हे तुमचे अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला स्कॉलरशिप किती मिळणार आहे. तर पहा तुम्हाला जवळपास बहात्तर हजार रुपये एवढी स्कॉलरशिप या ठिकाणी मिळणार आहे. प्रतिमाह दहा हजार रुपये, प्रतिमाह दहा हजार रुपये एवढी स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. सहा महिन्याचं प्रशिक्षण असणार आहे आणि तुम्हाला सुरुवातीला बारा हजार रुपये एवढी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे सुरुवातीला बारा हजार स्कॉलरशिप आणि नंतर प्रत्येक महिन्याला दहा हजार एवढी स्कॉलरशिप तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर पहा अर्ज कसा करायचा आणि याची संपूर्ण प्रक्रिया काय असणार आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये जाणून घेणार आहोत. त्यानंतर पहा आपण सी ई टीसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न देखील यासाठी आपण आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड करणार आहोत, त्यामुळे तुम्ही ते देखील व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला सी ई टी परीक्षा देण्यास जाईल. त्यानंतर पहा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे किती जागांसाठी ही जाहिरात असणार आहे किंवा किती जणांची निवड या परीक्षेमार्फत होणार आहे. तर पहा या ठिकाणी आपण संदर्भ घेऊया मागच्या वर्षी झालेल्या परीक्षेचा. तुम्हाला या ठिकाणी पहा छोटीशी माहिती या ठिकाणी दाखवतो, परंतु अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्यामार्फत पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, ज्यामध्ये पोलीस व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस पहा तात्पुरती गुणवत्ता व निवड प्रतीक्षा यादी ही आपण या ठिकाणी संदर्भासाठी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी पहा, पोलीस भरती व मिलिटी मिलिटरी पूर्व परीक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्याकरिता तीन हजार प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांची निवड करण्याकरिता तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सामायिक चाळणी परीक्षा म्हणजे सी ई टी घेण्यात आल्या होत्या. त्यानुसार विद्यार्थ्यांना प्राप्त झालेल्या स्कोर आरक्षणानुसार तात्पुरती निवड यादी प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की तीन हजार एवढ्या जागांसाठी ही परीक्षा मागच्या वर्षी घेण्यात आली होती. सी ई टी दोन हजार चोवीस ही घेण्यात आलेली होती मित्रांनो. सी ई टी दोन हजार चोवीस तीन हजार जागांसाठी घेण्यात आलेली होती. एवढ्या जागा जवळपास यावर्षी देखील असतील, त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न हे सुरू राहू द्या. या ठिकाणी पहा, तुमचा देखील नंबर या ठिकाणी लागू शकतो. अशा प्रकारे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेली आहे. जर काही अपडेट असेल तर संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर देखील करा, कारण अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर भेटूया मित्रांनो नवनवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये.